नमस्कार फ्रेंड्स, Suvarna's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज करणार आहे मस्त मी मोडाच्या मटकीची भाजी. हे पहा, मोड आलेली मटकी आहे. आता हे कांदा चिरून घेतलेला आहे लांब लांब, टोमॅटो, कोथिंबीर, लसण आणि अद्रक. आता कांदा आणि टोमॅटो आपल्याला मस्त कढईमध्ये लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. चला मग बाकीचं भाजी करते वेळेस सांगते. हे बघा, हे कांदा, टोमॅटो, लसण, अद्रक सर्वच मी तळून घेतलेलं आहे. थोडंसं तेल टाकून कढईमध्ये छान लालसर होईपर्यंत भाजून घेतलं आहे मी. आता हे थंड पण झालेलं आहे. थंड करून घेतल्यानंतरच मिक्सरमधून काढायचं आहे आपल्याला. चला मग हे मिक्सरमधून बारीक करून घेते. हे कोथिंबीर पण टाकायचं आहे आपल्याला ह्याच्यामध्ये आणि बारीक करून घ्यायचं आहे. चला आता मटकीची भाजी करून घेऊया आपण. मस्त पॅन ठेवलेला आहे मी गरम करायला. याच्यात टाकूया तेल. तेल गरम झालंय आता. याच्यात टाकूया जिरे आणि मोहरी आणि कढीपत्ता टाकायचंय आणि आपण वाटून घेतलेला मसाला. हे छान मसाला टाकून आपण लाल होईपर्यंत थोडंसं भाजून घ्यायचंय, असं तळून घ्यायचंय. हे आधीच तळलेला आहे कांदा, पण तरी पण आणखीन थोडा वेळ तळू द्यायचा. कांदा तळलेला आहे आता. आता आपल्याला सुके मसाले टाकायचे. हे घ्या हळद आणि हे काळं तिखट. हे काळा मसाला म्हणजे सर्व खडा मसाला टाकलेला असतो. थोडंसं लाल तिखट आणि हा गरम मसाला आणि मीठ. ते सर्व आपण मसाला थोडेसे तळून घेऊया आणखीन तेल सुटेपर्यंत. रेसिपी पूर्ण बघा. एकदम मिसळला पण मागे टाकेल अशी मटकीची भाजी होणार आहे. हे धना पावडर. आता याच्यात मोड आलेली मटकी टाकूया. हे पहा, स्वच्छ धुवून घेतलेली आहे मोड आलेली मटकी. तुम्ही याच्यात दुसरे कडधान्य घातलं तरी चालेल मिक्समध्ये. ते छान कालवडी करून घ्यायचं आणि थोडंसं पाण्याचा शिंतोडा द्यायचा. हे बघा, मसाला आणि मटकी मिक्स केले मी. आता हे मिक्सरचं भांडं घेऊन थोडंसं पाणी सोडणार आहे. आधी थोडंसं सोडायचं पाणी, म्हणजे मटकी छान शिजेल. थोडीशी वापरली ना मटकी, मग आपणाला रस्सा भाजी किती करायची आहे त्यानुसार आपण पाणी नंतर टाकायचं. आता हे थोडंसं झाकून असंच वापरू द्यायचं आहे मटकीला छान. तर झाकून ठेवूया थोडा वेळ.
5 मिनिट झालेला आहे. आता बघूया आपण मटकी कशी झाली. वाव, किती छान कलर आलेला आहे. हे पहा. आता आपणाला रस्सा किती करायचा आहे त्यानुसार आपण याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आता मटकी छानशी शिजलेली आहे. मटकीला कमी पाण्यात शिजवायचं म्हणजे लवकर शिजते. आता थोडासा रस्सा ह्याच्यापेक्षा जास्त करायचा आहे मला, त्याच्यामुळं आता पाणी टाकणार आहे थोडंसं. आपण असंच ही भाजी सुकी आपण डब्याला वगैरे घेऊन जाऊ शकता किंवा रस्सा भाजी आवडेल तर रस्सा करू शकता. आता ही सुकी भाजी तयारच आहे खाण्यासाठी, पण रस्सा करण्यासाठी आणखीन थोडंसं पाणी टाकावं लागेल. एक ग्लास पाणी टाकलेलं आहे अजून मी, कारण मला रस्साच करायचं होतं भाजी. हे बघा किती छान तर्री आली. आता थोडंसं एक उकळी येऊ द्यायचं आहे आपणाला. एक उकळी आल्यानंतर मग गॅस बंद करून ठेवूया. चला, आणखीन 5 मिनिट शिजवलं आहे मी भाजीला झाकून असं. वाव, हे बघा उकळी फुटले का नाही. चला आता भाजी शिजलेली आहे, मटकी पण छान शिजली, आता खाण्यासाठी तयार आहे.
चला, मोडाच्या मटकीची भाजी खायला तयार आहे गरमागरम. हे बघा किती छान झालेली आहे रस्सा भाजी. तुम्ही पण अशा पद्धतीने करून बघा. माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.